आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड ने मी बोललो ना मी म्हणतो हे पहा आपण सांगलीत येता सांगलीत आपण कबुली केला त्यांनी कबुली केले की सांगलीत काँग्रेसची ताकद जास्त आहे कबूल केलं काँग्रेसची ताकद जास्त आहे पण त्यांनी आम्हाला मदत करावी आम्ही दुसऱ्या ठिकाणी त्यांना करतो ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला कराय काय चुकीची मागणी असं मला वाटत नाही त्यांचा बोलण्याचा टोन थोडा चुकला असेल पण ते काय चुकीचं बोलतात असं नाही पण त्यानंतर ज्या काँग्रेसच्या जीवावर ही निवडणूक लढायची आहे त्याच काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपल्या उमेदवाराला मदत करायला बोलतोय का भाजपला मदत करायला बोलतोय हे त्यांनी जरा परखूर व्हावं माझा त्यांचा आरोप नाही पण ते बोलल्यामुळे काय घडतंय ह्याचा त्यांना विचार करावा कदाचित त्यांना जाणीव झाली असेल म्हणून कालचा त्यांच्या शब्द जरा वेगळे होते उद्या शब्द कसे असतील पाहू